नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये आपल्याला 75 पेक्षा जास्त गुण पेपर 1 मध्ये मिळवायचे आहेत आणि त्यासाठी आपण तयारी सुरू केलेली आहे. आज आपण रिसर्च ॲप्टिट्यूडमध्ये काही हमखास प्रश्न बघणार आहोत, ज्याचा पार्ट 4 आज आहे. मागील पार्ट जर तुम्ही पाहिलेले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते सुद्धा पाहून घ्या. आजचं सेशन कोणीही मिस करायचं नाहीये, शेवटपर्यंत पाहायचं आहे, कारण रिसर्च ॲप्टिट्यूडवरती खूप महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत, तेही डिटेलमध्ये, जे की तुमच्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला स्कोअर वाढवण्यासाठी हेल्प करतील. हे प्रश्न जर तुम्ही सोडवू शकाल तर तुमचं सेट क्वालिफाय होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. ओके, लेक्चर सुरू करण्याआधी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे Maharashtra SET paper 1 full course, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहेत, संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, MCQs आणि PYQsचं PDF, त्यासोबत व्हिडिओ सेशन्स, वीकली टेस्ट आणि 2000 पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आजच्या आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. तर अजिबातच वेळ घालवायचा नाहीये, लगेचच्या लगेच कोर्स जॉईन करून प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
तत्काळ अर्ज करण्याचे उद्दिष्ट असलेले संशोधन कोणते आहे? कृती संशोधन, प्रायोगिक संशोधन, मूलभूत संशोधन की संकल्पनात्मक संशोधन? अशा टाईपचा प्रश्न आपण लास्ट सेशनमध्ये पण पाहिला होता. तर याचं उत्तर काय असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. काय विचारलंय की इमिडिएट ॲप्लिकेशन ज्या रिसर्चमध्ये असतं त्या रिसर्चला काय म्हटलं जातं? Action research, empirical research, fundamental research की कन्सेप्च्युअल रिसर्च? तर याचा राईट आन्सर आहे ॲक्शन रिसर्च. बघा, ॲक्शन रिसर्च जे आहे कृती संशोधन सामाजिक आणि मानसशास्त्रीय संशोधनाच्या तंत्राचा वापर करते. ठीक आहे, म्हणजे मानसशास्त्र आणि समाज, ठीक आहे, सामाजिक शास्त्र या दोन्ही गोष्टीमध्ये याचा उपयोग केला जाऊ शकतो, कारण आपल्याला इथे इमिडिएट रिझल्ट हवा आहे, बरोबर? त्यामुळे ॲक्शन रिसर्च केली जाते. तर तपासकर्त्यांच्या सक्रिय गट सहभागासह समूह किंवा समुदायातील त्वरित सामाजिक समस्या ओळखण्यासाठी आणि सोडवण्यासाठी सुरू केले जाते. म्हणजे थोडक्यात इथे सांगण्याचा अर्थ असा आहे की ॲक्शन रिसर्च ही जी टेक्निक आहे किंवा ही जी रिसर्च पद्धत आहे ही आपल्याला इमिडिएट सोल्युशन शोधण्यासाठी, इमिडिएट सोशल प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करण्यासाठी, इन्व्हेस्टिगेशन करणं किंवा माहिती गोळा करणं यासाठी आपल्याला ॲक्शन रिसर्च करावी लागते. पुढील प्रश्न, ex post facto research means. ठीक आहे, एक्स पोस्ट फॅक्टो रिसर्च किंवा संशोधनाचा अर्थ काय? Research is carried out after the incident, म्हणजे घटना घडल्यानंतर संशोधन केले जाते की घटनेच्या पूर्वी संशोधन केले जाते की एखाद्या घटनेच्या घटनेसह संशोधन केले जाते, म्हणजे जेव्हा घटना घडत आहे तेव्हाच आपण रिसर्च करतो आहे, की एखाद्या घटनेची शक्यता लक्षात घेऊन आपण संशोधन करतो. एक्स पोस्ट फॅक्टो, ठीक आहे, नावातच लिहिलेलं आहे एक्स पोस्ट फॅक्टो. ठीक आहे, पोस्ट म्हटलं की नंतर, प्री म्हटलं की अगोदर, बरोबर ना? त्यामुळे घटनेनंतर, इन्सिडन्स घडून झाल्यानंतर जेव्हा आपण रिसर्च करतो त्याला एक्स पोस्ट फॅक्टो असं म्हटलं जातं. बघा, एक्स पोस्ट फॅक्टो हा एक लॅटिन शब्द आहे, ठीक आहे, ज्याचा अर्थ होतो फॅक्ट नंतर किंवा घटनेनंतर. ठीक आहे, संशोधकाच्या कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय वस्तुस्थिती समोर आल्यानंतर एक्स पोस्ट फॅक्टो संशोधनास तपास सुरू होतो. ठीक आहे, त्यासोबतच जेव्हा सामाजिक संशोधनातील मानवी सहभागींच्या वैशिष्ट्यामध्ये फेरफार करणे व्यवहारिक किंवा नैतिकदृष्ट्या स्वीकार्य नसते किंवा खऱ्या प्रायोगिक डिझाईनचा संपूर्ण प्रोटोकॉल लागू करण्यासाठी तेव्हा ते संशोधन डिझाईन लागू केले जाते. समजतंय? Ex post facto. पुढे रिसर्च is, संशोधन आहे काय आहे? पुन्हा पुन्हा शोधणं आहे, कोणत्याही समस्येवर उपाय शोधणं आहे, कोणत्याही समस्येचे सत्य शोधण्यासाठी वैज्ञानिक मार्गाने केलेलं कार्य आहे की यापैकी काहीही नाही. सोपा प्रश्न आहे. संशोधन म्हणजे working in a scientific way to search for truth of any problem. कुठल्याही घटनेचं सत्य शोधण्यासाठी आपण वैज्ञानिक पद्धतीने किंवा वैज्ञानिक मार्गाने आपण माहिती गोळा करतो, त्याला रिसर्च म्हणतात.
Authenticity of a research finding is its, संशोधन निष्कर्षाची सत्यता आहे. काय आहे? मौलिकता, वैधता, वस्तुनिष्ठता की हे सर्वच? सो याचं उत्तर देण्यासाठी मी तुम्हाला थोडासा टाइम देतो. कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्यायचं. सो राईट आन्सर आहे ऑब्जेक्टिव्हिटी, वस्तुनिष्ठता. ठीक आहे. रिसर्चमध्ये रिसर्च किती ऑथेंटिक आहे, है ना, रिसर्च आपल्या संशोधनाचा निष्कर्ष किंवा त्यातील सत्यता किती आहे हे बघण्यासाठी ऑब्जेक्टिव्हिटी, रिसर्चची ऑब्जेक्टिव्हिटी पाहणं गरजेचं असतं. बघा, संशोधन अभ्यासाच्या निष्कर्षाचा अहवाल माहिती गोळा करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतीवर आधारित आहे. ठीक आहे. The report of finding of a research study is based on method used to collect the information, है ना. जे काही आपली रिसर्चमध्ये आपण फाइंडिंग्स केलेले आहेत, शोधलेले आहेत, है ना, घटनेचा अभ्यास केलेला आहे, लिहिलेले आहेत, बरोबर, ते सर्व गोष्टी, त्या सर्व फाइंडिंग्स, है ना, त्याची जी रिपोर्ट आहे ती पूर्णपणे कशावरती डिपेंड आहे? तुमच्या डेटा कलेक्शनच्या मेथडवरती. समजलं? तुम्ही जे पद्धतीने मेथड वापरता इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्यासाठी त्यावरती आहे तुमचं रिपोर्ट्स ऑफ फाइंडिंग. समजलं? त्यानंतर the methodology describes gives a clear indication of whether the research finding have been reported objectively or not. मग ते मेथडॉलॉजी स्वतः डिसाईड करते किंवा ती स्वतःच आपल्याला स्पष्ट करते, एक स्पष्ट संकेत देते की रिसर्चमध्ये, है ना, किती सत्यता आहे, तुमच्या रिसर्चची ऑब्जेक्टिव्हिटी काय आहे, बरोबर. त्यानंतर the veracity of the research finding is established by its objectivity. संशोधन निष्कर्षाची सत्यता हे त्याच्या वस्तुनिष्ठतेने स्थापित केली जाते. समजलं? पुढे बघा, which of the following is the research tool. खालीलपैकी कोणते संशोधन साधन आहे? ग्राफ म्हणजे आलेख, इलस्ट्रेशन म्हणजे चित्रण, क्वेश्चनर म्हणजे प्रश्नावली की डायग्राम म्हणजे आकृती. याचा राईट आन्सर सांगायचं आहे आपल्याला. सो राईट आन्सर आहे प्रश्नावली, त्याला म्हणतो आपण क्वेश्चनेअर. ठीक आहे, हे एक रिसर्च टूल आहे. Newton gave three basic laws of motion. This research is categorized as. न्यूटनने तीन गतीचे मूलभूत नियम सांगितलेले आहेत किंवा दिलेले आहेत, है ना. आता ते कुठले आहेत, काय आहेत, है ना, यासाठी केलेलं संशोधन कुठलं असू शकतं? डिस्क्रिप्टिव्ह असू शकतं, सॅम्पल सर्वे, फंडामेंटल रिसर्च की अप्लाइड रिसर्च.
तर ते असणार फंडामेंटल रिसर्च, मूलभूत रिसर्च. सायंटिफिक वेमध्ये आपण त्याला बघतो, बरोबर. कुठले लॉ आहेत, काय ते तीन रूल्स आहेत, ते पाहण्यासाठी आपल्याला सायंटिफिक वेमध्ये पाहावं लागतं. त्यामुळे फंडामेंटल रिसर्च ही करेक्ट असणार आहे. मूलभूत संशोधन, ज्याला शुद्ध संशोधन किंवा मूलभूत संशोधन देखील म्हणतात, हा एक प्रकारचा वैज्ञानिक संशोधन आहे, सायंटिफिक रिसर्च आहे. त्याचा उद्देश नैसर्गिक किंवा इतर घटकांबद्दल अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आणि भविष्यवाणी करण्यासाठी केला जातो. आलं लक्षात? पुढे, when a research problem is related to heterogeneous population, the most suitable sampling method is. जेव्हा संशोधन समस्या विषम लोकसंख्येशी संबंधित असते तेव्हा सर्वात योग्य नमुना पद्धत कोणती असते? Cluster sampling, stratified sampling, convenience sampling की lottery method? So right answer आहे option B, stratified sampling. Okay, stratified सॅम्पलिंगची technique आहे generally used when the population is heterogeneous. जेव्हा विषम लोकसंख्या असते तेव्हा वापरली जाते. ठीक आहे, परंतु त्यात काही एक संघ किंवा सत्सम उपलोकसंख्या असते ज्यांना वेगळे केले जाऊ शकते आणि स्वतंत्रपणे नमुना घेता येतो, तेव्हा स्तरीकृत सॅम्पलिंग तंत्र वापरले जाते, म्हणजेच तुमचं स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, नल हायपोथेसिस हे शून्य गृहीतक जे आहे, तुम्ही खूप वेळा ऐकलं सुद्धा असेल, त्याचा अर्थ काय आहे? When there is no difference between variables, जेव्हा व्हेरिएबल्समध्ये काहीच फरक नसेल तेव्हा आपण नल हायपोथेसिस बघतो का? की जेव्हा सब्जेक्टिव्ह नेचर असेल, स्वभावात व्यक्तिनिष्ठता असेल, the same as a research hypothesis, संशोधन गृहीतके सारखेच असतात, की when there is a difference between variables, जेव्हा व्हेरिएबल्समध्ये फरक असतो. मग नल हायपोथेसिस केव्हा वापरतो आपण? जेव्हा व्हेरिएबल्समध्ये कुठलाही डिफरन्स नसेल तेव्हा आपण नल हायपोथेसिस सिलेक्ट करतो. ठीक आहे, बघा दोन व्हेरिएबल आहेत, त्या दोन व्हेरिएबलमध्ये कुठलाही फरक नसेल किंवा एक व्हेरिएबल दुसऱ्यावरती काहीही फरक पाडत नसेल, त्यांना काहीही इम्पॅक्ट होत नसेल, तर त्याला म्हटलं जातं नल हायपोथेसिस. पुढचा प्रश्न, the format of the thesis writing is the same as in. प्रबंध लेखनाचे स्वरूप, ठीक आहे, यामधील डॉट डॉट सारखेच आहे, म्हणजे स्वरूप डॉट डॉट मधील सारखेच आहे. Preparation of research paper or article, म्हणजे संशोधन पेपर किंवा लेख तयार करणे, की परिसंवाद सादरीकरण लेखन, की एक संशोधन मिष्टान्न, की कार्यशाळा किंवा कॉन्फरन्स पेपर सादर करणे.
थेसिस रायटिंग कशासारखं असू शकतं, कशाच्या सिमिलर आहे हे सांगायचं आहे आपल्याला. तर ते रिसर्च डेझर्टेशनशी संबंधित असतं, म्हणजे डेझर्टेशन आणि थेसिस रायटिंग जवळपास सेम असतात. A detailed description of methodology of research is required in dot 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 मध्ये संशोधनाच्या पद्धतीचे तपशीलवार वर्णन आवश्यक आहे. ठीक आहे, थेसिस किंवा डेझर्टेशन, ठीक आहे, प्रबंध, दोन्हीला प्रबंध म्हणतात. सिम्पोजियम और वर्कशॉप, परिसंवाद आणि कार्यशाळा, की सेमिनार पेपर और आर्टिकल म्हणजे सेमिनार पेपर किंवा लेख, की कॉन्फरन्स अँड सेमिनार पेपर्स म्हणजे कॉन्फरन्स आणि seminar papers. So thesis and dissertation, ठीक आहे, यामध्ये डिटेल डिस्क्रिप्शन ऑफ मेथडॉलॉजी गरजेची असते. ठीक आहे, रिसर्चची. Research is not considered ethical. Research he ethical आहे असं मानलं जात नाही जेव्हा it tries to prove a particular point, जेव्हा एक पर्टिक्युलर पॉईंट तो सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा. It does not ensure privacy and anonymity of the respondent, म्हणजे उत्तरदात्याची गोपनीयता आणि निनावीपणा सुनिश्चित करत नाही. की does not investigate the data scientifically, म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने डेटा तपासत नाही. की is not of a very high standard, जेव्हा ते खूप उच्च दर्जाचे नाहीत तेव्हा कुठली गोष्ट एथिकल नाही असं कन्सिडर केलं जातं. So option B is correct answer. जेव्हा रिस्पॉन्डंट जो उत्तरदाता आहे त्याच्या उत्तराची किंवा त्याची गोपनीयता आणि निनावीपणा सुनिश्चित करत नाही तेव्हा रिसर्च एथिकल आहे असं म्हणलं जात नाही. ठीक आहे, अनएथिकल आहे असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न, research ethics does not include, संशोधन नैतिकतामध्ये कुठल्या गोष्टीचा समावेश नाही? ऑनेस्टी, सब्जेक्टिव्हिटी, इंटिग्रिटी किंवा ऑब्जेक्टिव्हिटी. तर रिसर्चमध्ये सब्जेक्टिव्हिटी नसते, ऑब्जेक्टिव्हिटी असते, ठीक आहे, ऑनेस्टी असते, त्यानंतर इंटिग्रिटी सुद्धा असते. ठीक आहे. All right, so thank you so much everyone. तर जसं की पेपर 1चा फुल कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याचप्रमाणे पेपर 2चे सुद्धा कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता पेपर 2चा. त्यासाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.